वंचित बहुजन आघाडी आंदोलनाला जाहीर पाठिंबा, सुनील धामणकर.
पेण खोपोली रस्ता गागोदे गागोदे ते आराव खिंडीपर्यंत जो रस्ता आहे पूर्णपणे तो फॉरेस्टच्या हद्दीमध्ये येतो. फॉरेस्ट एकाला परमिशन देतं, गॅसला परमिशन देतं आणि रस्त्याला परमिशन देत नाहीत करायला. हा रस्ता काय आता नवीन नाही ना करायचा, हा इतक्या वर्ष झाला. हा अलिबाग पुणा नॅशनल हायवे म्हणून प्रसिद्ध आहे हा रस्ता. मग हा दुजाभाव का? मग आमचे मित्र जे संदीप पाटील जे समाजकार्य करतायत, ह्याच्यामध्ये राजकारणाचा विषय नाही आहे, समाजकार्य करतायत. त्या समाजकार्याला वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष म्हणून माझा यांना जाहीर पाठिंबा आहे. राजकारण न करता समाजकारण म्हणून आमचा पाठिंबा आहे.
पेण तालुक्यातील गागोदे ते आराव या रस्त्याची दुरावस्था मोठ्या प्रमाणात झालेली आहे. जागोजागी मोठमोठे खड्डे पडून वाहन त्यामध्ये पडत आहेत, अपघात घडत आहेत, परंतु याकडे बांधकाम खात्याचं लक्ष नाही. तर गागोदे खिंड येथे रस्ता मोठ्या प्रमाणात खराब झाला आहे. एकीकडे गॅस लाईन याला परवानगी वनविभागाचे अधिकारी देतात, परंतु या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असताना त्यांना दिसत नाही, रस्ता बनवायला परवानगी देत नाही वनविभागाचे अधिकारी, असा थेट सवाल वंचित बहुजन आघाडीचे पेण तालुका अध्यक्ष सुनील धामणकर यांनी केला आहे. लवकरात लवकर या रस्त्याची डागडुजी करून सणासुदीला वाहन व्यवस्थित चालली पाहिजे अशा पद्धतीने रस्त्याचे काम करा, अन्यथा मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल. येणाऱ्या चार तारखेला गागोदे येथे आंदोलन होणार आहे. या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडी तालुक्याच्या वतीनं जाहीर पाठिंबा देणार असल्याचे सुनील धामणकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
रस्ता चांगला वाटला का तुम्हाला गाडी चालवताना?
काय अवस्था बेकार आहे एकदम. हाल अपेष्टा, कमरेचे त्रास होतात खूप. पेणवरून जेवढा त्रास नाही होत, पेणवरून येणारा अतिशय सुंदर रस्ता आहे, पण एवढ्यासाठी ठेवला लोकांनी. अतिशय.
वन विभागाचे अधिकारी परवानगी देत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
अहो, वन विभागाचे काय आता एवढं मोठा समृद्धी महामार्ग बनवला सातशे किलोमीटर, तिथं वन विभाग नाही काय?
तो पण तो पण आणि वन विभाग हा सरकारीच खाता आहे, हा पण सरकारीच आहे ना, काय प्रायव्हेट रस्ता आहे?
काय बोलायचं आहे?
हाही प्रायव्हेट रस्ता, सरकारीच रस्ता आहे ना. वन विभाग
सातशे किलोमीटरचा समृद्धी महामार्ग बनवला, तिथं पण वन विभाग असणार ना? काही नाही, शेतकरीच.
आता तुम्हाला गाडी चालवताना कसं वाटतंय?
खूप त्रास होते.
अहो, खूप त्रास होतो. आजूबाजूच्या गावच्या मुलाविलांची अवस्था बेकार आहे एकदम. गाडीचं पण नुकसान होतं खूप.
प्रशासनाला काय सांगाल तुम्ही?
प्रशासनाने सांगितलं लवकरात लवकर याची नोंद घ्या आणि हा रस्ता पूर्ण करा, विनंती आहे सरकारला.
मला प्रश्न विचारायचा आहे, मुंबई गोवा हायवे झाला आणि कर्नालामधून वन विभागाने परवानगी दिली. कर्नाला जो अभयारण्य आहे या रस्त्याने महानगरची गॅस पाईपलाईन गेली, त्यांना यांनी परवानगी दिली. मग या रस्त्याला परवानगी का देत नाही? कुठे अडले?
आता या या रस्ता आम्ही पाहतोय की एकोणीसशे ऐंशीपासून या रस्ता रस्त्याने सगळी काय म्हणजे त्यांच्या झोनमध्ये दिसतोय आपल्याला. आपण पाहिलं तर एकोणीसशे शहाण्णवला हा रस्ता झालेला आहे, दोन हजार सहा सातला हा रस्ता झालेला आहे. मग आता फॉरेस्ट यांना परवानगी का देत नाही, हा सुद्धा आम्हाला फॉरेस्टचा प्रश्न आहे. फॉरेस्टला सुद्धा जनतेच्या जीवाशी खेळायचं आहे का? जेव्हा अधिकाऱ्यांना विचारतोय म्हणतात खड्डे भरायला आले तरी फॉरेस्टवाले येतात. मग जर प्रत्येक गोष्टीला फॉरेस्ट आडवं येत असेल मग हा महानगर गॅसला फॉरेस्टनी परवानगी कशी दिली, याचा खुलासा सुद्धा त्यांनी जनतेला केला पाहिजे.
कुठले अधिकारी आले होते अडवण्यासाठी?
आम्ही फॉरेस्टला जेव्हा आम्ही जेव्हा नॅशनल हायवेच्या आध अधिकाऱ्यांना विचारला ते म्हणतात फॉरेस्टवाले आम्हाला खड्डेसुद्धा भरून देत नाहीत. मग खड्डे भरून देत नाही आहेत, मग तुम्ही महानगर भॅ जी गॅस लाईन आहे त्यांना इथून जी नेण्यामध्ये परवानगी का दिली, हा सुद्धा आमचा प्रश्न आहे त्यांच्याशी.
उपसंपादक संजय गायकवाड, रायगड. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.